आज साठावा धम्मचक्र प्रवर्तन दिन. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर इथे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी आपल्या लाखो अनुयायांसमवेत बुद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि अशोका विजयादशमी दिनी ही धम्मक्रांती घडून आली. या क्रांतीचं महत्त्व, त्याचे दूरगामी परिणाम आणि पुढची दिशा या संदर्भात अधिक विवेचन करण्यासाठी ज्येष्ठ साहित्यिक प्रेमानंद गज्वी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार गज्वी साहेब, आपलं साडेनऊच्या बातम्यांमध्ये स्वागत आणि तुम्हाला धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्याही आणि दसऱ्याच्या सुद्धा शुभेच्छा. आज आपण विजयादशमी म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय असा दिवसही साजरा करतो आणि धम्मचक्र प्रवर्तन दिवस सुद्धा आहे. दोन्ही अतिशय महत्त्वाचे घटना आजच्या दिवशी घडलेल्या आहेत. या दोन्ही दिवसांच्या अनुषंगानं आपण या दिनाच्या निमित्ताने सामाजिक एकजूट कशी काय करता येईल हे सांगू शकाल का?
सामाजिक एकजूट निश्चितपणानं होऊ शकते.
हं.
यासाठी फक्त एवढंच करावं लागेल की जे उत्तम आहे, सर्वोत्तम आहे, त्याचा आपण शोध घेत त्याचा आश्रय घेतला पाहिजे आणि त्या पद्धतीने काम केलं पाहिजे.
हं. हं.
आणि बुद्ध तत्त्वज्ञान तर असं आहे आणि जागतिक स्वरूपाचं आहे आणि मानवतावाद हा त्यातला मुख्य केंद्रबिंदू आहे.
हं. हं.
आणि प्रत्येक माणूस किंवा समोरची प्रत्येक व्यक्ती आणि एकमेकांशी असणारं मैत्रीचं नातं, मानवाबद्दलची करुणा, मैत्री, प्रेम असे सगळे त्यामध्ये घटक आहेत.
हं.
आणि हे आपण जर पाळले, म्हणजे विविध धर्माचे लोक आपल्या देशामध्ये राहतात, पण या प्रत्येक धर्माचंही एक सूत्र असतं मानवतावादाचं, आणि ते जर पाळलं गेलं, जोपासलं गेलं तर मला वाटतं की समन्वय हा सहजपणानं होऊ शकतो.
हं. हं. बरोबर. पण धम्मचक्र प्रवर्तन दिवसाचं महत्त्व खूप आहे आपल्या देशात सुद्धा काय किंवा कुठेही काय. या दिनाच्या निमित्तानं आपल्या देशामध्ये सामाजिक, आर्थिक आणि बौद्धिक जे काही परिणाम झाले ते नेमके काय झाले असं वाटतं आपल्याला समाजावर?
हा खूप मोठा तपशिलाचा भाग आहे. आता कमीत कमी वेळामध्ये सांगायचं झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केलं असं म्हटलं जातं, पण मुळात बाबासाहेबांचा सगळा जर आपण अभ्यास केला त्यांच्या तत्त्वज्ञानाचा, त्यांच्या मांडणीचा, तर असं लक्षात येतं की बाबासाहेब त्यांच्या आपल्या अनुयायांना घेऊन त्यांच्या धर्मात परत गेले असं म्हटलं पाहिजे.
हं. हं. हं.
याचं कारणच आहे की नागवंशाची सगळी जी मंडळी बाबासाहेबांच्या पर्यंत सगळा जो प्रवास हा, ही सगळी माणसं मुळातली बौद्ध धर्मातलीच होती, परंतु काळाच्या प्रवाहामध्ये काही कारणं घडली असतील त्या कालखंडात तपशिलात जाऊया नको, पण हिंदू धर्माचा एक घटक म्हणून राहिले आणि हिंदू धर्माच्या घटकामधून राहत असताना जे काय अन्याय, अत्याचार आणि अस्पृश्यतेचं सूत्र ते एक तयार झालं होतं हिंदू धर्मामध्ये, आणि चातुर्वर्ण हे तर मूळ सूत्र त्या हिंदू धर्माचं असल्यामुळे तो एक परिणाम तिकडे आला.
हं. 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 हं.
आणि बाबासाहेबांनी अनेक म्हणजे चौदा तळ्याचं सत्याग्रह असेल, राम मंदिराचा नाशिकचा सत्याग्रह असेल, हे सगळं करून बघितलं त्यांनी आणि असं लक्षात आलं त्यांचं की नाही, इथे आता शक्य नाही, ही माणसं बदलायला मागत नाहीत, त्यामुळे आपलं जे सूत्र आहे.
हं, हं. हम्म.
आणि मग त्यांनी आपला धर्माचा, सगळ्याच धर्माचा अभ्यास केला अनुषंगिक, आणि बौद्ध धर्मामध्ये आपलं स्थान आहे असं लक्षामध्ये आलं, तो एक भाग.
हम्म.
आणि मग एकोणीसशे बावन्न साली देहू रोडला प्रथम बुद्धाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना त्यांनी धर्मांतर करण्याच्या आधी, तेव्हा त्यांनी असं म्हटलं की मी इथे ही बुद्धाची जी प्रतिमा जी ठेवतो आहे हे वेगळं काही करत नाही, तर हा आपल्या पूर्वजांचाच धर्म होता आणि आपण मुळातले सगळे बौद्ध होतो असं त्यांचं भाषण आहे.
हम्म. अच्छा अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे बाबासाहेबांनी नागपूरच्या दीक्षाभूमीवर जे धर्मांतर जाहीरपणानं केलं असं आपण त्याला म्हणतो, ते मुळातच हे सगळे लोक बौद्ध असे होते.
हम्म हम्म हम्म.
आणि मुळात असं आहे की खूप इतिहासामध्ये आपण जर मागे गेलो तर भारतामध्ये पंच्याहत्तर टक्के ब्राह्मणसुद्धा त्या काळामध्ये बुद्धिस्ट होते.
हम्म.
त्यामुळे हा देश बौद्धांचा होता असंही म्हणता येतं.
हम्म.
आज आपण हिंदूंचा देश आहे असं म्हणतो लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये, आणि अनेक मत मतांतर आपल्या देशामध्ये असल्यामुळे कधी कधी गोंधळाची पण स्थिती होते.
बरोबर.
परंतु या गोंधळावर सुद्धा देश म्हणून आपल्याला जर एकत्रित राहायचं असेल तर त्यातला मधला मार्ग काढून, म्हणजे कुठलीही गोष्ट फारशी ताणली न जाता आणि मैत्री भावना हे जो मध्यम मार्ग आपण जो जोपासला तर काही कठीण नाही ते.
हम्म. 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 मध्यम मार्ग जे म्हणायचे तो. हम्म.
आणि आता हा जो साठावा साठ वर्ष झाली त्याच्यामुळे बौद्धिकतेमध्ये काय फरक पडला.
हम्म. हम्म.
आता आर्थिकदृष्ट्या विचार केला तर आता ही साठ वर्ष म्हणजे दुसरी किंवा तिसरी पिढी आणि नोकऱ्या मिळाल्या आणि आरक्षण काही प्रमाणामध्ये होतं, त्याच्यामध्ये नोकऱ्या मिळाल्यामुळे आर्थिक सुबत्ता आली.
हम्म. हम्म.
विदर्भात जर विचार केला प्रामुख्याने तर तिकडे प्रचंड श्रीमंत शेतकरी आहेत, त्यांच्या बागा आहेत स्वतःच्या. म्हणजे तुम्हाला सांगतो मी आत्ता, म्हणजे माझ्या पूर्वजांची साडेतीनशे एकर जमीन होती, म्हणजे आणि त्यांच्या विहिरी होत्या, शेतामध्ये ऊस पिकायचा विदर्भामध्ये.
हम्म. हम्म. बापरे. अच्छा.
असा एक कालखंड म्हणजे मी माझ्या लहानपणी बघितलेलं.
हम्म.
आता ते वैभव जवळ हळूहळू काळाच्या बरोबर कमी होत गेलं, कारण अवर्षण आणि शेती नीट होत नाही.
हम्म. हम्म.
आणि आपल्याकडे विदर्भामध्ये तर शेतकऱ्यांच्या आत प्रचंड प्रमाणामध्ये आत्महत्या, असं ते सगळं सूत्र आत्ताच्या काळामध्ये तयार झालेलं.
हो, आणखी वेगळे प्रश्न आहेत. <laughs> हो. हम्म. हम्म.
पण आर्थिक सुबत्ता खूप वेगळ्या पद्धतीनं आलेली आहे. आणि बौद्धिक क्षेत्राचा विचार करायला गेला तर जगातल्या ज्या उत्तम कला, बाबासाहेब स्वतः तबला शिकलेले होते, व्हायलिन शिकलेले होते, वास्तुशास्त्राचा अभ्यास करून त्यांनी राजगृह बांधलं होतं.
हम्म. हम्म.
म्हणजे बाबासाहेबांच्याबद्दल बोलायचं झालं तर या माणसाने प्रत्येक गोष्ट आधी स्वतः सिद्ध केली आणि मग ती अनुयायांना दिली.
हम्म.
म्हणजे नुसतं बाबासाहेबांचा व्यासंग जरी आपण जोपासला, म्हणजे बाबा म्हणजे बुद्धिस्ट लोकांनीच किंवा कुठल्या एका विशिष्ट वर्गाच्या लोकांनी अभ्यास केला असं नाही, तर जगातलं जे जे उत्तम आहे आणि मोठे आणि द्रष्ट्या व्यक्ती आहेत तर सगळ्या समाजाचेच या व्यक्ती असतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे एका विशिष्ट धर्माच्या किंवा विशिष्ट एका गटाच्या असतात असं नाही.
हम्म.
आणि म्हणून हे जे तत्त्वज्ञान आहे किंवा बौद्धिक क्षेत्र जे आहे किंवा सगळ्या कल कलांचा अभ्यास असेल तर तो बाबासाहेबांनी स्वतः केलेला आहे आणि इतरांना तो अनुयायांना आपसुकच असं वाटायला लागलं आपण शिकलं पाहिजे. आणि म्हणून साहित्याच्या क्षेत्रामध्ये आंबेडकरवादी साहित्य, पूर्वी त्याला दलित साहित्याचा शब्द वापरला जायचा, पण काळाच्या ओघामध्ये अरे आपण तर बौद्ध झालो मग आपण दलित कसे, हाही एक प्रश्न नवीन पिढीच्या मनामध्ये आला.
बरोबर. बरोबर. हम्म.
आणि आंबेडकरवादी साहित्य, आता आंबेडकरवादी साहित्याच्या नंतरचा पण आणखी एक टप्पा असण्याची शक्यता आहे, कदाचित ते बौद्ध साहित्य असेल, बोधी साहित्य असेल, काही नाव वेगळ्या पद्धतीने आले असेल.
हम्म. हम्म. बोधी साहित्य. हम्म.
आणि याचा सगळा व्यासंग
म्हणजे साहित्य कलाक्षेत्रातही यायला लागली लोक.
पुष्कळ प्रमाणामध्ये, म्हणजे कविता आली, कथा आली, कादंबरी आली, नाटकं आली, संगीतामध्ये म्हणजे राजेश डाबरे नावाचा संगीतकार तर लताबाईंनी कधीही बुद्धाचं गाणं कधीही म्हटलेलं नव्हतं, परंतु लताबाईंच्याकडून बुद्धवंदना गाऊन घेण्याचं काम या राजेश डाबरे यांनी केलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बुद्ध ही बुद्ध ही नावाची एक अतिशय सुंदर हिंदी भाषेमध्ये आहे पण चांगलं संगीत असलेली, म्हणजे संगीताच्या क्षेत्रामध्ये सुद्धा हे काम झालेलं आहे.
अच्छा. सीडी. हम्म. हम्म.
आणि इथे एक बोधिनाट्य परिषद नावाची एक संस्था आहे, तिथे राज बाडतकर, डॉक्टर सुरेश मेश्राम आणि अशोक हंडोरे ही मंडळी अजिंठ्याला जाऊन, म्हणजे अजिंठ्याला तर शिल्पकला, चित्रकला आणि स्थापत्यकला तिन्ही कला एकाच ठिकाणी आहेत, त्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून तिथे नवीन नाटककारांच्याकडून नाटकं लिहून घेऊन त्याचा ग्रंथसुद्धा अजिंठा नाट्यलेणी या नावाने प्रकाशित केलेला आहे.
हम्म. चांगलं काम करतायत. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आजच्या काळामध्ये आजचा काळ कुठला आहे तर अतिशय प्रभावीपणे जगभर आणि जग इतकं वेगानं पुढं चाललेलं आहे, तर हा समाजसुद्धा अत्यंत वेगळ्या पद्धतीने लोकांच्या बरोबर कदाचित एक पाऊल आणखी पुढे जाता येईल का या आणि ह्या देशाला, म्हणजे खरं म्हणजे देश ही भावना सर्वोत्तम आहे आणि सगळ्यात श्रेष्ठ अशी आहे, व्यक्तीला फार महत्त्व नाही.
हम्म. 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 पुढे चाललंय. हम्म. हम्म. हम्म.
आणि बाबासाहेब सुद्धा स्वतः असं म्हणायचे की व्यक्तीपेक्षा मी देश मोठा मानतो आणि म्हणून मी प्रथम भारतीय आहे आणि अंतिम भारतीय आहे.
हम्म. हम्म.
हे जे सूत्र कुठल्याही माणसाला कधी सांगता आलेलं नाही, म्हणजे ज्याची देशावरती निष्ठा असते अशीच व्यक्ती हा भाव व्यक्त करू शकते आणि समोरच्या माणसाला समोर आपला जो सगळा देश देशातला माणूस आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकते.
हम्म. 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 हम्म.
म्हणून जगातलं सर्वोत्तम आणि जगाच्या पुढे, आज अमेरिकेला असं म्हटलं जातं की अमेरिका आपल्यापेक्षा पन्नास वर्ष तरी पुढे असते आणि भारत पन्नास वर्ष मागे असतो, तर मला असं वाटतं की पुढच्या शंभर वर्षामध्ये अमेरिका मागे असेल आणि भारत पुढे गेलेला असेल आणि व्हायला हवं.
खूप पुढे. हां. हम्म.
आणि भारतातल्या प्रत्येक माणूस, तो कुठल्याही धर्माचा, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, कुठलाही असेल, पण माझा हा देश आहे, माझी ही भूमी आहे आणि त्या भूमीला जगातली उत्तम जी काय देण असेल तर ती मी तिला श्रेष्ठ करेन.
हम्म. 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 हम्म.
आणि हे मूल्य जर आपण जपलं तर मानवता, प्रेम, सद्भाव या सगळ्याच गोष्टी येतील.
जे बौद्ध धर्मामध्ये सांगितलेलं आहे.
बौद्ध धर्म इतर धर्मामध्ये हे मूल्य आहे, फक्त होतं असं की मीच श्रेष्ठ, माझाच धर्म श्रेष्ठ, हे लोक काही लोक ज्यां म्हणजे आड म्हणजे आठमोळेपणा ज्यांच्यामध्ये असतो आणि सहिष्णुतेचं मूल्य ज्यांच्यात नसतं.
हम्म. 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 करणारे. हो हो हो. खरं तर सर या विषयावर बोलण्यासारखं इतकं आहे आणि आंबेडकर आणि बौद्ध धर्मावर बोलण्यासारखं तर अफाट आहे, पण आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे.
हो
पण जाता जाता या धर्माचा सगळ्यात महत्वाचा पैलू म्हणता येईल तो पंचशील.
हो,
त्या पंचशीलाचा वापर आपण या जगामध्ये कसा काय करून घेऊ शकतो?
अगदी साधा आहे.
आपण अगदी शाळेमध्ये पहिल्या वर्गात जातो किंवा घरी आई मुलाला सांगते की खोटं बोलू नकोस, हे काय आहे?
हम्म. हम्म. या पंचशिलातच आहे.
पंचशीलाचं तत्व आहे.
हम्म.
हिंसा करू नकोस, चोरू करू नकोस, मद्यपान.
चोरी करू नको.
आता गाड्या चालवतात लोक आणि ॲक्सिडेंट होतात, ड्रायव्हर्स दारू पिऊ नये, साधं सूत्र हे बुद्धाने त्या काळात अडीच हजार वर्ष, त्याला माहिती नसेल की अशा गाड्या येतील आणि असे ॲक्सिडेंट होतील, पण ते त्या काळामध्ये त्यांनी सांगितलं ती की ते आता.
हम्म. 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 बरोबर. म्हणजे त्या काळात लिहिलेली सुद्धा तत्व आपण आत्ता.
आणि पंचशील म्हणजे साधं सोपं रोजच्या जीवनातलं आहे आणि ते पाळलं, मी फक्त खोटं बोलणार नाही आणि खोटं न बोलणार तर अनेक लोकांना, आता आपल्याकडे कायद्याचं राज्य आहे आणि कायदा आहे आणि कायदा अत्यंत सशक्त आहे, राबवणारे हात फक्त मजबूत पाहिजेत आणि इच्छाशक्ती पाहिजे, ती जर असेल तर सगळ्या गोष्टी होतील.
हम्म. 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 हम्म.
आणि आता हे जे बलात्काराचं प्रमाण एवढ्या प्रमाणामध्ये सगळं वाढलेलं आहे ते कशामुळे, तर आपल्याकडे शील नावाची गोष्ट जवळजवळ संपुष्टात आलेली आहे, प्रज्ञा नावाची गोष्ट आणि समोरच्या माणसाबद्दल असणारी करुणा आणि करुणा समोरच्याबद्दल मैत्रीभाव हा जर माणसाच्या मनामध्ये असेल तर कुठल्याही माणसाला असं वाटणार नाही की समोरच्या स्त्रीवर आपण बलात्कार करू.
शील नस आणि हे सगळं राबवा असं आंबेडकरांनी वारंवार सांगितलं. बरोबर. हम्म. बरोबर आहे.
आणि हे बुद्धाने आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाचं हे त्यातलं एक महत्त्वाचा पैलू असा आहे.
धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने सर. हम्म.
आणि साठ वर्ष एक हिरक महोत्सव आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचं एकशे पंचवीसावं वर्ष, असं दुहेरी एक छान एक संगम.
होत आहेत आता. चांगला संगम आहे.
आणि त्यानिमित्तानं आपण मला इथं बोलावलं आणि बाबासाहेबांनी या निमित्तानं
हो, नाही, आणि तुम्ही बौद्ध धम्माबद्दलही चांगली माहिती दिलीत आणि एकूणच हा विषय एवढा अफाट आहे, एवढ्या कमी वेळात बसणार नाही, पण तरी सुद्धा खूप चांगला इतिहास तुम्ही सांगितलात.
खूपच
आणि हे मला वाटतं पंचशील असेल किंवा कोणत्याही धर्माने चांगले सांगितलेली चांगली वर्तणूक आपण केली तर मला वाटतं चांगला समाज आणि एकमेकांना समजून घेणारा समाज नक्की निर्माण होईल.
चांगलं. अगदी अगदी.
आज तुम्ही इथे आलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.